काय गरम आहे, चटका लागायला. हात करते का यावंच लागतं मग.
सोलापुरी काका कसं क्वालिटी क्वालिटी खाताय ना, तसंच क्वालिटी झोपताय बघा. म्हणून मी आज घेऊन आलोय एमा हायब्रिड मॅट्रेस, जे की 33 देशामध्ये अवेलेबल आहे. युरोपचा बेस्ट सेलिंग मॅट्रेस आहे. व्हॅक्युम सील्ड अँड रोल्ड पॅकेजमध्ये येत आहे. 4 ते 5 तासामध्ये त्याचे ओरिजिनल फॉर्ममध्ये येत आहे बघा. मोशन ऑब्झर्वेशन टेक्नॉलॉजी, म्हणजे झोपला आणि हल्ला डुलला तरी पण तुमच्या बायकोला डिस्टर्ब होत नाही. ऑर्थोपॅडिक सपोर्ट, म्हणजे पाठीचा त्रास गायब. Skin friendly layer. आणखीन एक सांगू का, त्यांच्या वेबसाईटमध्ये जाऊन जर तुम्ही ऑर्डर केलं का, डायरेक्ट 55% ऑफ आहे बघा. 100 दिवसाचं फ्री ट्रायल, 15 वर्षाचं वॉरंटी, नो कॉस्ट EMI. आणखीन एक झकास सांगू का, सोलापुरी काकाकडून ऑफर हो. VP15 म्हणून वापरला का, डायरेक्ट 15% ऑफ. संपला विषय. चला, मी पण जाऊन झोपतो, तुम्ही पण जाऊन झोपा. आयुष्य एकच आहे. संपला विषय.